Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. निवडणुकीचे दोन टप्पे पार पडले आहेत, तिसरा टप्पा आता लवकरच आहे आणि दुसऱ्या टप्प्यानंतर सुद्धा मतदानाची पातळी, मतदानाचं पर्सेंटेज आहे ते काय वाढलेलं नाही आहे. याचाच अर्थ असा, आणि ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि संघाचं वर्चस्व होतं मागील निवडणुकांमध्ये, त्या त्या मतदारसंघामध्ये मतदान जास्त प्रमाणामध्ये कमी झालेलं आहे. उदाहरणार्थ काही मतदारसंघ असे आहेत की समजा जनरल असेल, काँग्रेसचा जिथे खासदार असेल त्या ठिकाणी मतदान कमी होण्याचं प्रमाण कमी आहे आणि म्हणजे त्या कमी झालेल्या मतदानामध्ये, आणि उदाहरणार्थ असं समजूया की समजा एक मतदारसंघ आहे की ज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस, तर त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या लोकांचं प्रमाण जे आहे त्या ठिकाणी तर 5% कमी झालं असेल तर काँग्रेसच्या विरोधी खासदाराच्या बाबतीमध्ये ते 2.5% कमी झालेलं आहे. म्हणजे तात्पर्य असं आहे की भारतीय जनता पार्टी आणि संघाचे लोक यावेळेस खरोखरच मतदानाला बाहेर निघत नाही आहे. म्हणजे अर्थात 100% लोक असं काही करत नाही, पण काही लोक मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये कमी हे होत आहेत, ते बाहेर पडत आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट की जे बाहेर पडत आहेत, आता हे कोणते बाहेर नाही पडत आहेत की ज्यांना वाटते की बा आम्ही काही झालं तरी बीजेपीला सोडून दुसऱ्याला मतदान करणार नाही, अशा प्रकारचे काही कट्टर लोक असतात काही प्रत्येक पक्षाचे असे कट्टर लोक असतात की नाही आम्ही असं पाप करणार नाही, ते त्यांना पाप वाटते आणि त्यामुळे आम्ही इतरांना मतदान करणार नाही असं काही लोकांना वाटते, त्यामुळे ते बाहेर निघाले नाही. पण काही लोक असे असतील जे काठावरचे असतील, भाजपाचे आहेत पण एवढे कट्टर नाही आहेत, अशांना वाटत असेल की भाजपा म्हणजे मोदीचं आणि शहाचं हे जे आगाऊपणाचं राजकारण आहे, खुनशी राजकारण आहे, खोटारडेपणाचं राजकारण आहे, दांभिकपणाचं राजकारण आहे, तर या राजकारणाला मातीमध्ये गाडल्याशिवाय पर्याय नाही असं ज्यांना वाटत असेल, असं वाटणाऱ्यांची संख्या सुद्धा बीजेपी आणि संघामध्ये वाढलेली आहे, याच्याबद्दल वाद नाही. आणि त्यामुळे ते लोक बाहेर जात आहेत, मतदान करतायत, प्रचार करत नसतील, पण गुपचूप जे मतदान करतात त्यातले बरेच लोक, 100% म्हणत नाही मी, त्यातले बरेच लोक भाजपाच्या विरोधामध्ये मतदान करून आलेले आहेत आणि पुढेही करणार आहेत, याच्याबद्दल शंका असण्याचं कारण नाही. त्याच्यामुळे मोदी शहा घाबरलेले आहेत. RSS घाबरण्याचं कारण नाही, कारण RSSला स्वतः वाटते की मोदी आणि शहा यांची दादागिरी आपल्या त्यांच्याही मानेवरती आहे दादागिरी. ते काही खुश आहेत असं समजू नका, ते खुश आहेत असं समजू नका. त्यामुळे त्यांच्यावरती अंधारात अत्याचार सुरू आहे, आपल्या बाकीच्या लोकांच्यावरती राजरोस अत्याचार सुरू आहे. एवढाच एक मुद्दा आहे. त्यांना तोंड दाखवून बुक्क्याचा मार हेच सहन करावं लागत आहे भाजपा आणि संघाच्या लोकांना, त्याच्यामुळे तेही नाराज आहेत. आणि म्हणून संघ तेवढा नाराज नाही, पण संघ सॉरी म्हणजे याच्याबद्दल म्हणजे मतदान कमी झालं याचा आनंद संघाला आहे, भाजपाच्या लोकांना सुद्धा आहे की कुठल्याही परिस्थितीत मोदी आणि शहा यांची सत्ता नको. आता दुसरी महत्वाची गोष्ट, याहीपेक्षा यांचा गेम असा होणार आहे मोदी आणि शहा यांचा, कारण एक गोष्ट दोनदा, एकदा, दोनदा, तीनदा, पाचदा, दहादा, पंचवीसदा तुमची राजकारण करण्याची पद्धत आणि खुनशीपणा सिद्ध झालेला आहे की तुम्ही बापालाही वेळ प्रसंगी बाप म्हणत नाही. नितीश कुमारच्या बाबत काय केलं, मग पासवान जो चिराग पासवान आहे त्याचा कसा तुम्ही वापर करून घेतला, गडकरीच्या विरोधामध्ये कसे बाकीच्या लोकांना फडणवीसांचा वापर करून घेतला, असं अनेक आहे. म्हणजे एकच उदाहरण नाही आहे. गरज करो आणि वैद्य मरो ही म्हणजे फार कशाला अडवाणी, ज्या अडवाणींनी मोदी यांना मुख्यमंत्री पदावरून हटवण्याऐवजी त्यांना वाचवलं, अभयदान दिलं एक प्रकारे, नाही तर दंगे जेव्हा ज्यावेळेस ते गुजरातमध्ये झाले आणि दंगे वाढवण्याच्या लोकांनी वाढवण्यासाठीच या लोक पसरवण्यासाठी सरकारी यंत्रणा काम करत होती, अशा प्रकारचं चित्र होतं. त्यामुळे त्यांना हटवायचं हे अटल बिहारी वाजपेयीच्या मनामध्ये होतं, पण अडवाणींनी त्यांना वाचवलं. हे उपकार ज्या अडवाणींचे मोदीवरती आहेत त्या मोदीचाच एवढा पांग उतारा केला की अक्षरशः कचऱ्याच्या पेटीमध्ये फेकून दिलं. त्यांच्यासमोर हात जोडणं किंवा एक सौजन्य म्हणून तरी नमस्कार करणं हेही एवढं सौजन्य दाखवलं नाही. अशा लोकांच्याकडून ज्या लोकांना वाटत असेल की मोदी आपला फार सन्मान करतात, आपल्याला जवळ बोलावतात, तर ते लोक कोणत्या म्हणजे पातळीचे बुद्धिवान आहेत हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे ज्याला थोडी जरी अक्कल आहे त्याला माहिती आहे की मोदी सारख्या माणसावरती एक वेळ साप चावणार नाही तुम्हाला, पण मोदी आणि शहा यांच्या प्रवृत्तीची माणसं बरोबर तुम्हाला संधी मिळतात चावा घेतील, हे सगळं माहिती आहे. आणि हे मग आता नितीश कुमारला माहीत नसेल का, हे चंद्राबाबू नायडूंना माहीत नाही का, हे समजा तिकडे आपले ओरिसाचे जे आहे नविन पटनायक त्यांना माहीत नाही का, हे बाकीच्या लोकांना माहीत नाही असं नाही, आपले के चंद्रशेखर राव यांना माहीत नाही का, ते तर त्यांच्या विरोधात आहेतच, बोलायचेच, आता त्यांच्याच बोलूया आत केलं. मुख्य मुद्दा कसा की हे जे बाकीचे लोक जसे येदियुरप्पाला माहिती आहे, जसं उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री आदित्यनाथ यांना चांगल्या तऱ्हेनं माहिती आहे, जसं शिवराज चव्हाण यांना चांगल्या तऱ्हेनं माहिती आहे, जसं गडकरींना माहिती आहे, राजनाथ सिंग यांना माहिती आहे, तिकडे आपल्या वसुंधरा राजेंना माहिती आहे, हे सगळ्यांना माहिती आहे की हा माणूस कोणत्या लेवलचा आहे, कोणत्या प्रकारचं राजकारण करतो, कोणशी राजकारण करतो. आणि त्यामुळे याच्यामध्ये गंमत अशी की एक गोष्ट स्पष्ट आहे की मोदीची सत्ता येत नाही असं बिलकुल स्पष्ट, म्हणजे चित्र जे आहे एकंदरीत ट्रेंड जो आहे तो नक्कीच 200च्या वरती जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. अजून 5 हे व्हायचे आहे, पण जरी 290 मतदारसंघामध्ये मतदान झालेलं आहे, लक्षात घ्या 290 म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त जे काय व्हायचं ते होऊन गेलेलं आहे. आता पुढच्या मतदारसंघामध्ये याचीच हवा पसरत भाजपाचे जिथे जिथे जसं उत्तर प्रदेशामध्ये 65 जागा आहेत त्यातल्या 50 सुद्धा येणार नाही अशी परिस्थिती आहे. 40 आल्या, 40 ते 45 जागा येऊ शकतात, असं आताचं चित्र आहे. अर्थात क्षणाक्षणा बदलू शकते हे मान्य आहे, पण एकंदरीत काय होणार की यांचं सरकार म्हणजे यांची मेजॉरिटी येत नाही, म्हणजे मोदींची दादागिरी केव्हा, शहाची दादागिरी केव्हा, जेव्हा 272च्या वरती यांच्या जागा जातील, म्हणजे कंप्लीट मेजॉरिटी यांना जर असेल तरच मोदी पंतप्रधान राहतील. 25 जागा जरी कमी पडल्या तरी मोदी पंतप्रधान होऊ शकत नाही, कारण कोणताही शहाणा आणि थोडा जरी स्वाभिमान असलेला किंवा अक्कल असलेला नेता त्यांना मदत करणार नाही, हे अगदी स्पष्ट आहे. आतूनच त्यांच्या विरोधातून, त्यांच्याच आतूनच पक्षातूनच विरोध होईल हे स्पष्ट आहे. अशा परिस्थितीमध्ये काय होईल, पुन्हा एक गोष्ट सांगतो की एक गोष्ट शक्यता आहे की सगळ्यात मोठा पक्ष भाजपा म्हणून आला तर काय होईल बुवा, हा एक मुद्दा आहे. काही लोकांना वाटेल की राष्ट्रपती त्यांच्या इशाऱ्यावर चालतात आणि त्यामुळे सगळ्यात मोठा पक्ष म्हणून त्यांना बोलवावं लागेल त्यांना मतदानाचा म्हणजे सरकार स्थापन करण्यासाठी नियमाप्रमाणे. पण त्यात जर इंडिया आघाडीनं राष्ट्रपतींना पहिलेच कळवलं असेल की आमची ही ही आघाडी आहे, त्यांनी केलं की नाही हे माहिती आहे, त्याबद्दल चर्चा होताना दिसत नाही, तर मग मात्र आघाडी म्हणून निवडणूक पूर्व आघाडी असेल तर मग आघाडीचे सगळ्यात जास्त मतदान ज्या आघाडीकडे म्हणजे सर्वात जास्त खासदार ज्या आघाडीकडे असेल त्या आघाडीला बोलवावं लागते, हाही नियम आहे. पण राष्ट्रपती काय करतील आपल्याला माहित आहे, हे सगळे रबर स्टॅम्पच आहेत, या मोदींनी बसवलेले सगळे रबर स्टॅम्प आहेत. आणि त्यामुळे ते पाहिले ना आपण, राष्ट्रपती उभे राहतात आणि आपला देशाचा प्रधानमंत्री खाली बसलेला असतो, म्हणजे त्या माणसाला एवढी सुद्धा एवढे मॅनर्स नाही, त्याच्यामुळे तो जाऊ द्या मुद्दा. पण मग काय होईल की जर यांना बोलावलंच, कारण 200 जागा असू शकतात, आता आम्हाला तर वाटते आणखी 200च्या खाली जातील, 150 ते 200च्या मध्ये कुठेतरी राहतील, ठीक आहे, पण हे अंदाज आहे. प्रत्यक्षात काय होईल हे आता कोणीच काही पोटामध्ये जाऊन कुणाच्या पाहिलं नाही आणि एका एका माणसाच्या 140 कोटीमधल्या कोणाच्या इथे जाणार. मुख्य मुद्दा मग कसा आहे की समजा 200 225च्या जवळपास आलेही आणि त्यांना बोलावलं तर मग त्यांना पाठिंबा कोण देणार, बाकीच्या लोकांचे मतं मग आपोआपच मोदींचं नाव विरोधामध्ये जाते, कारण मग त्यावेळेस त्यांच्या हातातून असलेल्या आता त्यांच्या गुलाम असलेल्या किंवा त्यांच्या पाय चाटत असलेल्या सगळ्या यंत्रणा हादरतील आणि त्यामुळे तेवढी दादागिरी, तेवढा आगाऊपणा करण्याची हिंमत त्या करणार नाही. यामध्ये राष्ट्रपतीची भूमिका पुन्हा महत्वाची आहे. पण मग पुन्हा याच्यातली एक गंमत होणार आहे, खरी गंमत ती अशी आहे की अलायन्समध्ये इतर पक्षांना ऐन वेळेवरती घेऊन भाजपाचं, मोदीचं, शहाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. त्यांनी काय केलं, उदाहरणार्थ एकच आपण उदाहरण पाहू, की बिहारचं उदाहरण घेतलं तर असलेलं सरकार पाडून, आरजेडी सोबत असलेलं सरकार पाडून नितीश कुमार बीजेपीमध्ये अखेरच्या क्षणी सामील झाले. सामील झाल्यामुळे काय झालं, त्यांना वाटलं की आपल्या जागा वाढतील, पण त्या कमी होत आहेत. दुसरी गोष्ट कशी, त्याचं पुन्हा एक सॉलिड प्युअर बीजेपीच्या जागा तशाही कमी होत आहेत. कारण असं की बीजेपीला जागा आधी ज्या होत्या तशाच एका, म्हणजे नितीश कुमार जर नसले तर बीजेपी आणखी 10-15 जागी जास्त लढली असती.
पण नितीश कुमार गेल्यामुळे त्यांच्याकडे नितीश कुमारला तेवढ्या जागा सोडाव्या लागल्या ना, अर्ध्याच्या जवळपास साधारणतः बऱ्यापैकी जागा सोडाव्या लागल्या, त्यातल्या पडणाऱ्याच बऱ्याच. पण समजा 5 जरी खासदार नितीश कुमारचे आले किंवा 10 खासदार नितीश कुमारचे आले समजा उदाहरणार्थ, तर नितीश कुमार मोदीला साथ देतील असं नाही ना, ते बीजेपीला देतील एखाद्या वेळेस. एनडीएचं सरकार बनावं याच्यासाठी सहकार्य करतील, पण मोदी असेल तर नाही म्हणतील ना. आणि ते होणार आहे, कारण हे किती पाण्यात आहे मोदी आणि यांचा डंख किती भयंकर असतो, यांचे मूळ दात कसे आहेत, खायचे दात कसे, हे सगळं माहिती आहे ना त्यांना. ते काय नवीन आहेत का, त्यांना एवढं राजकारण कळत नाही का? तर त्याच्यामुळे काय झालं की जसं नितीश कुमार त्यांच्या इकडे आता जरी सोबत असेल तरी नंतर जाऊ शकणार नाही. मी तुम्हाला सांगतो की चंद्राबाबू नायडू सोबत जाऊ शकणार नाही. तेलंगणाच्या बद्दल किती म्हटलं तरी म्हणजे मोदींच्या फेवरमध्ये के चंद्रशेखर राव सुद्धा जाणार नाही तसं वाटते. अशा प्रकारची अनेक उदाहरणं आहेत, अशा प्रकारची अनेक उदाहरणं आहेत. आणि उद्या जर समजा काही गडबड झाली, अजित पवारची एखादी जागा आली, शिंदेची एखाद दुसरी जागा येऊन गेली, समजा चुकीनं येणार नाही असं चित्र आहे, तर हे लोक सुद्धा कदाचित यांचा जो आता भयानक पद्धतीने अपमान होतो आहे ते फडणवीस वगैरे त्यांच्या याच्यामध्ये राहणार नाहीत ना. आणि म्हणून मुख्य मुद्दा कसा आहे की जे त्यांच्यासोबत सध्या आहे तरी सुद्धा त्यांच्याशी बेईमानी कोणत्या लेवलची झालेली आहे याचे चटके बसलेले असल्यामुळे त्यांच्या सोबत असलेली माणसं सुद्धा त्यांच्या विरोधात म्हणजे मोदी आणि शहाच्या विरोधात जातील. ते सुद्धा म्हणतील की बाबा तुम्हाला बीजेपीचं सरकार बनण्याची परिस्थिती असेल आणि इंडिया आघाडीचं सरकार बनायचे काही चान्सेस दिसत नसतील दूर दूरपर्यंत, तेव्हा ते बीजेपीच्या सोबत जातील, पण मोदींना पसंत करणार नाहीत. मोदी हटवण्यासाठी ही एक महत्वाची गोष्ट आहे, ही एक महत्वाची संधी आहे. आणि म्हणून आपण विचार करताना किंवा जनतेमध्ये जाताना जनतेने याचाही विचार केला पाहिजे की यांच्या 200 जरी जागा आल्या, 225 जरी जागा आल्या तरी मोदी पंतप्रधान होणे शक्य नाही. 250 जरी जागा आल्या तरी मोदी पंतप्रधान होण्याची शक्यता नाही. त्यामुळे आपण त्या दृष्टीने कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे. EVM वगैरेचे मुद्दे सोडा आणि जनतेला हे कळते आहे. युवकांच्या मधला ट्रेंड जर आपण पाहिला, पहिल्यांदा मतदान करणाऱ्या युवकांच्या मधला ट्रेंड पाहिला तर जवळपास 75 ते 80% युवक, हे बघा ही छोटी संख्या, छोटं पर्सेंटेज नाही, 75 ते 80% युवक प्रामुख्यानं मोदींच्या विरोधामध्ये आहे, मोदींच्या विरोधामध्ये आहे. त्यांना इलेक्टोरल बॉन्डचा भ्रष्टाचार स्पष्टपणे समजलेला आहे, त्यांच्या बदमाशा स्पष्ट झालेल्या आहेत. आणि दुसऱ्यांदा मतदान करणारा जो युवक असेल तो सुद्धा यामध्ये आलेला आहे, म्हणजे तोही 80% जास्त मोदीच्या विरोधात आहे. मोदीची लाटच आहे. आणि पुन्हा एक महत्वाचा मुद्दा आहे की आताच त्यांचं एक स्टेटमेंट दिलं की ओबीसी आपल्या आरक्षणाचा विरोध, आरक्षण संपवण्याचा, कारण 400 जागा पाहिजे यांना असं जे म्हणाले, तर त्यांनी स्पष्टच केलेलं आहे ना त्यांच्या लोकांनी की बाबा 400 जागा आम्हाला अशासाठी पाहिजे की आम्हाला कॉन्स्टिट्यूशन बदलायची आहे, या देशाची राज्यघटनाच बदलायची आहे, मनुस्मृती आणायची आहे, किंवा त्यांना आणखी जे कोणतं आणायचं असेल पण जंगलराज आणायचं आहे, पेशवाई आणायची आहे, तुमच्या ओबीसी बहुजनांच्या गळ्यामध्ये मडकं बांधायचं आहे, खराटे बांधायचे आहे, तुम्हाला माणूस म्हणून जगण्याचे जे आम्ही जे अधिकार दिले, आता जसं काही आले की तो योगी जे आहे मुख्यमंत्री म्हणतो स्वतःला आहे दुर्दैवानं देशाच्या, पण तो मुख्यमंत्री आहे आणि तो सरळ कोण कोण आरोपी आहे असं वाटलं की लगेच त्याचं घर तोडून टाकतो. गरीब आहे म्हणून तोडायचं, तुम्ही जातीच्या आधारावर कोणाची घरं तोडणार तुम्ही? हा कुठला अधिकार आहे तुम्हाला? जंगलराज नाही तर काय, गुंडांचा राज नाही तर काय? आणि त्याच्यामुळे जर हे सरकार बदललं, म्हणून राहुल गांधी जे म्हणतात किंवा हे जे इंडिया आघाडीचे लोक जे ज्या पद्धतीनं सिस्टमॅटिक एक एक स्टेप करत आहेत किंवा त्यांचा जाहीरनामा पाहिला तर या लोकांची पार म्हणजे पाचावर धारण बसलेली आहे, चड्ड्या पिवळ्या झालेल्या आहेत, यांचं सरकार येत नाही, यांना जेलशिवाय दुसरा पर्याय नाही, हे आपण लक्षात घ्या. आणि अशा पद्धतीनं मतदान केलं पाहिजे. हा देश करणार आहे, मी सांगतो म्हणून नाही आहे, तर हा देशच अशा पद्धतीनं मतदान करणार आहे, युवक महिला अशा पद्धतीनं मतदान करणार आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये जोडतोड करण्याची यांची लायकी राहणार नाही, यांना असं फ्रॅक्चर करून ठेवतील. आणि म्हणूनच मला असं वाटते की 150च्या जवळपास जागा यांना येतील, फार फार तर 150 जागा ज्या आहे ना, फार फार तर 150च्या जवळपास येतील, 200 सुद्धा येत नाही असं माझं ठाम मत आहे. असो तरी सुद्धा आपण देश वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी, या देशाचं संविधान वाचवण्यासाठी सगळ्यांनी आपण सहकार्य करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.